न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस शनिवार रोजी सकाळी दहा वाजता पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना मेळावा कार्यक्रम संपन्न. सदर योजनेअंतर्गत पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी उपकरणे, उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्र, कमोड खुर्ची, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी खरेदी करण्यासाठी तीन हजार रुपये अर्थसहाय्य बँक खात्यात मिळणार आहे. तसेच फॉर्म भरण्यासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी आवाहन केले आहे. तसेच नवापूर शहरातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांनी आवश्यक कागदपत्र, अर्ज व स्वयंघोषणापत्रे भरून सदर मेळाव्यात अनेक वयोवृद्ध महिला, पुरुष उपस्थित होते. तसेच डॉक्टर अनिल गावित, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय नवापूर यांच्या नेतृत्वाखाली doctor Rachel Valvi madam, doctor Kanchan Vasave madam, Preeti Gavit madam, Snehal Patil madam यांनी वयोश्री योजनाचे लाभार्थींचे वैद्यकीय तपासणी केली. तर प्रकल्प अधिकारी बार्टी ॲडव्होकेट मीनाक्षी दांडवेकर मॅडम, बालाजी दांडवेकर यांनी वयोश्री योजनाच्या लाभार्थींचे मूळ कागदपत्रांची पडताळणी करून फॉर्म भरून यांनी देखील सहकार्य केलेत. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सुषमा वळवी सिस्टर, तुलसी नाईक सिस्टर, अरुण गावित सुरक्षा रक्षक, अजित गावित सुरक्षा रक्षक इत्यादी कर्मचारी वृंद उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.